सगळ्यात महत्त्वाचं आपलं जे काम जे आहे, जे पुतळ्याचं काम होतं, मला वाटतंय आमच्या माहितीनुसार हे दोन हजार चोवीसमध्ये वर्कआउट दिली गेली होती. पण मध्ये मला वाटतंय Maharashtra त काही ठिकाणी जे घटना घडल्या, ते पुतळ्याचं हे झालं, त्याच्यामुळं आपल्याकडे जवळजवळ गेले एक वर्षभर ते काम थांबलेलंच होतं. परंतु मग आपण पुन्हा गेल्या तीन चार महिन्यापूर्वी काम सुरू केलं आणि साधारणतः अजून तीन ते चार दिवसाचं काम शिल्लक आहे. अंतिम टप्प्यातलं जे काम आहे ते लवकर मॅडम आम्ही साधारणतः चौदा ते पंधरा तारखेपर्यंत संपवण्याच्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. काम संपवायचे, फक्त तिथं अजून थोडीशी अंतिम बाकीच्या ज्या वस्तू आहेत म्हणजे मावळे बसवणे, झेंडा बसवणे, हे ऑलरेडी मॅडम आपल्या मावळे आलेले आहेत ना, ते आलेले आहेत, फक्त फिटिंगचं काम बाकी आहे. तर ते आपल्या इलेक्शनमध्ये आमचे पंधरा पंधरा वीस दिवस परत काम लांबलं, नाहीतर ऍक्च्युली आमचं प्लॅनिंग हे जानेवारी एंडला संपवायचंच होतं. त्यानंतर आता इतर जे सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मोकाट जनावरांच्या संदर्भात आपला जो पूर्ण मार्ग असेल आणि त्याच्या आजूबाजूचे पण आम्ही विशेष त्यांना एक ड्राईव्ह घ्यायला सांगतो. आणि ड्रेनेज लाईन आहे तुम्ही म्हटलं त्यातल्या एक दोन ठिकाणचा आम्ही प्रॉब्लेम त्यातला सॉल्व्ह केला, चौपाडचा तिथला होता, पण इतर ठिकाणचा जो काही विषय आहे एकदा परत एकदा जागेवर जाऊन हा पूर्ण गाळ काढून ते करण्यासाठी ठीक आहे मॅडम. जळू मॅडम तुम्ही आणि एकदा तिथल्या लोकल फिरून एकदा पूर्ण एक हे घ्याल त्याच्यामध्ये है ना, ठीक आहे. आणि केबलचा एक विषय आहे, म्हणजे बरं झालं तुम्ही अतिशय चांगला विषय मांडला. तुम्ही जो विषय मांडला मी आमच्या परदेश साहेब आम्ही बऱ्याच वेळा चर्चा केली. आता हे म्हणजे ते आपल्या शहराचं विद्रुपीकरण पण होतं लय मोठं, पण आता आमच्याकडे दोन प्रवाह आहेत. ते काय म्हणतात, आपण परमिशन जर दिली नाही म्हणजे हे देऊच नाही ओपन. आता आपलं जे इतर शहरात पण बऱ्याच ठिकाणी बघितलं, मी काल पुण्यात गेलो होतो तर तिथं पण टेक्निकल त्यांच्या कागदावर असं आहे की त्यांनी खाली डक्टमधनंच टाकायचं. तुम्ही कुठेही गेला तर तिथं ते मग ते काय करायचं, म्हणजे आम्ही परमिशन जरी दिली नाही तर आपलं ह्या रोडचं पण एकदा काय करता येतं का बघूया. म्हणजे त्या काही ठराविक रस्ते जसं म्हणतो आपला जो मिरवणुकीचा रस्ता आहे त्या रोडला पूर्ण बंदी करून कोणाला टाकायचं असेल तर किमान ह्या रस्त्यावर आपल्याला करता येते का बघूया आपण, है ना. एवढं प्लॅनिंग करा ते जमता, कारण प्रत्येक वेळा तुमचं आपलं पण काम वाढतं ना, ते झेडोरा प्रत्येक वेळा काढा हे करा आणि ते रिस्की पण आहे थोडंसं. आणि मेन म्हणजे मेन हा मुख्य रस्ता आहे त्याच्यामध्ये ते म्हणजे शेवटी कसं आपल्याला पुण्या, मी बऱ्याच वेळा म्हणलं की आपल्या जी शहरं चांगली का वाटतात पुणे किंवा इतर मोठ्या शहरात का नाही, तर तिथं लाईट सुद्धा नाही. तर आपल्या शहरामध्ये इलेक्ट्रिकल लाईन आहे, तुम्ही बघा पुण्यात मुंबईत कुठेच त्यांच्या बाय डिफॉल्ट त्यांचे इलेक्ट्रिकलच्या लाईन ते अंडरग्राऊंडच टाकतात, ते कॉस्टली पडतं, जवळजवळ ओव्हरहेडपेक्षा जवळजवळ तीन ते चार पट त्याचं काहीतरी एस्टिमेट जास्त असतं. परंतु पण त्याच्यामुळं खूप महत्वाचा आपल्या शहराच्या ज्या सौंदर्याला जे आपण म्हणतो त्याचा महत्वाचा रोल आहे. ठीक आहे, आपल्याला जेवढं शक्य आपण तेवढं करूया, परंतु केबलचा आपण आपल्या एवढं करू शकतो. किमान हे जे मुख्य रस्ते आहेत आणि त्याचा ठराव घेऊन आपण आणि एकदा व्हिजिट पण करू. आणि मेन म्हणजे हा मुख्य रस्ता काय सगळ्याच, कारण वर्षभर आपल्या वेगवेगळ्या जयंती आणि मिरवणूक असतात, तर त्यात आपल्याला होईल तरी त्याचा पण आम्ही विचार करतो. मला आम्हाला असा ऑफिशियल कुठलाही हे मिळालं नाही, इलेक्शन झालं एवढं मोठं, त्याच्यामध्ये आम्हाला कुठेही पोलीस प्रशासनाचं खूप मोठं सहकार्य लाभलं आणि अतिशय शांत वातावरणात पार पडली. त्यासाठी मी पूर्ण आयुक्त साहेब आणि पूर्ण आमचं पोलीस प्रशासनाचं आमच्या महापालिकेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि आपले म्हणजे अतिशय अटीतटीची निवडणूक झाली तरी काय जास्त काय भांडणं झाले नाहीत. <laughs> नाही, ते झाले होते अहो, म्हणजे जे तुमच्या लेवलला म्हटलं म्हणजे आम्हाला काय उत्तर द्यायला लागलं नाही वरती, म्हणजे झालं म्हणजे व्यवस्थित झालं म्हणायचं. <laughs> तेच नाही, ते अतिशय मला ते जाणवलं की आपल्याकडं अतिशय पोलीस विभागाचं पण अतिशय चांगलं सहकार्य लाभलं. थोडीफार ओढाताण होतच असते इकडे तिकडं, परंतु ओव्हरऑल अतिशय चांगलं हे झालं आणि लोक नागरिकांचं सुद्धा सहकार्य भेटलं. आणि ट्रॅफिकचं जसं म्हणलं होतं, मला मला पण जाणवतं की रोज संध्याकाळी विशेषतः आपले जे बऱ्याच वेळा आपला जे दोन तीन महत्वाचे चौक मी पाहिले तर बरेच मोठी लाईन लागते. तसं तर मी स्वतः पण बऱ्याच वेळा जेव्हा कधी गेलो ना तर एक चार पाच पाच दहा मिनिटं तरी अडकून जाते त्याच्यामध्ये. तर आपला जो फ्लायओव्हरचा वर विषय आहे त्यात थोडंसं लँड ॲक्विजिशनचा इश्यू अडचणीचा आहे, त्यामुळे आता ते शासनाकडे आपण पाठपुरावा करतोय. बाकीच खाजगी लोकांचे अवॉर्ड झालेत आपले, परंतु आता त्यात थोडंसं अडचण, त्यात केंद्र शासनाच्या जागा आहेत, काही Maharashtra शासनाच्या जागा आहेत. तो प्रस्ताव आपला मुख्य सचिव साहेबांकडे गेलाय, परंतु त्यात थोडंसं अडचणीचं आहे आणि ते जवळजवळ नव्वद टक्के जोपर्यंत त्यांचं लँड ॲक्विजिशन होत नाही तोपर्यंत ते फ्लायओव्हरचे वर्क ऑर्डर देण्यात येणार नाही असं हायवेचं म्हणणं आहे. तर त्यामुळे आता त्यात बघू आता आता आम्ही वरिष्ठ स्तरावर पुन्हा एकदा हायलाईट करत होते, परंतु ते पण जाणवतं की जोपर्यंत आपल्याकडे म्हणजे मोठे मोठे चौक जे आहेत त्या ठिकाणी विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी जे आपलं शाळांचं टायमिंग आहे, कॉलेज ऑफिस टायमिंग आणि संध्याकाळी साधारणतः पाच ते आठच्या दरम्यान, तर विशेषतः ते आपल्या एस टीचे ज्या बसेस वगैरे येतात त्याचं सुद्धा जाणवतं की मोठ्या प्रमाणावर आणि विशेषतः शिवाजी महाराज चौकातच ते चोक चोकिंग पॉईंट आहे. तर ते आता पाहूया आपण आम्हाला किती पाठपुरावा करता येतो त्याच्यामध्ये ते. तर ते तो एक विषय आम्ही घेतलेला आहे, परंतु लँड ॲक्विजिशनचा इश्यू, कारण ते गव्हर्नमेंटचे जे लँड आहेत ते आपल्याला शासनाकडे प्रस्ताव गेलेला आहे, केंद्र शासनाकडे सुद्धा गेलेला आहे, परंतु त्याला पाठपुरावा करून आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो. आणि शिवाजी महाराजांची जयंतीच्या संदर्भात जसं आणि विशेष मला खरं वाटतं की बऱ्याच वेळा आम्ही मी धाराशिवला जेव्हा होतो तेव्हा अतुल आमच्या बरोबर एस पी साहेब होते, तर आम्ही तिथं बराच प्रयत्न केला, आम्ही सहा महिने वगैरे करू शकलो होतो तिथं डॉल्बी बंद, परंतु जसं साहेबांनी सांगितले की तिथं सुरुवात अशीच झाली, म्हणजे मंडळांना आम्ही एक आपला म्हणजे चर्चेसाठी म्हणून सांगतोय, तिथं सुरुवात करताना म्हणले सर एक काय एक बेस काय काय असतं एक बेस एक टॉप, मग एक सुरू केला मग काय ते मग ते एक आणि बेस मग ते कोण बघायला जाते ते म्हणजे. पण आम्हाला खरं चांगलं वाटतंय की अतिशय, कारण ते आम्ही जेव्हा ते धाराशिवला होतो म्हणजे माझ्या घरासमोरूनच जायची, तर मला माहिती आहे अक्षरशः ते लय अवघड आहे ते, म्हणजे ते एखादा म्हातारा माणूस असेल म्हणजे शाळेत आहे ना खूप म्हणजे त्याला काय कंट्रोल राहत नाही ना, मग अल्टिमेटली कॉम्पिटिशन कशात लागतं की मग कोणाचा लय मोठा आवाज येतोय, मग ते बहिरं करून टाकायचीच वेळ येते. तर ते मला खरंच वाटतं आपण अतिशय चांगला पायंडा पाडलेला आपल्या नागरिकांनी आणि आपल्या सर्व आणि लोकप्रतिनिधींचा सगळ्यात महत्वाचा रोल आहे मला माहिती आहे, कारण नागरिकांच्या पेक्षा इथं लोकप्रतिनिधींनी जर आमच्या राजकीय लोकप्रतिनिधींनी मागे जाऊन सांगितलं की साहेब हे करायला लागते, ते काही म्हणू शकत नाहीत. मला विशेष वाटतं की आपल्याकडच्या सगळ्या लोकांनी अतिशय एकदम सपोर्टिव्हली हा रोल घेतला.
आणि म- मुख्यत्वे मला वाटतं आपल्या म्हणजे जसं त्यांनी सांगितलं विधानसभेमध्ये पण चर्चा झाली आणि बाकीच्या इतर आमदार महोदयांनी यांनी सांगितले की असं का करता येत नाही, है ना. त्यात म्हणजे आपला म्हणजे मला वाटतं आपण जर एखादी चांगली गोष्ट केली ना आणि त्यात जसं आपले ट्रेडिशनल जे वाद्य आहेत त्याला तर काहीच अडचण नाही. मला माझं तर म्हणणं आहे की त्याला उलट अं, प्रोत्साहन मिळते. आपल्याकडं अं, थोरला मग अं, तुमची तालीम आहे, तुमचे आमचे रील बघून बघून आम्ही मी तिकडे धाराशिवला असताना दिसायचे आपल्या यांचे, तर ते एवढं जर फेमस आहे आपल्याकडे म्हणजे अं, Solapur मध्ये एवढं महत्वाचं आहे तर आपण त्यात म्हणजे वाटते त्याला आपल्याला कसं अजून प्रोफेशनली करता येते ते आपण बघितलं पाहिजे. आणि आपल्या जे सूचना आहेत आणि आम्ही कायमच ओपन आहेत, आपले अन- प्रतिनिधी पण आलेले आहेत, त्यांच्या मार्फत पण आता तुम्ही मांडू शकता आमच्याकडं. तर अं, पुन्हा एकदा अं, जे काय अं, आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू, एक जॉईंट व्हिजिट पण आपण आधी करूया आणि काही तुमच्या अडीअडचणी असल्या तर आम्ही नक्कीच सगळं ऐकून घेण्यास तयार आहे.
कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, Interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता एकशे पंचावन्न ऑब्लिक चार, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर बावन्न त्रेचाळीस पासष्ट.